नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सकाळ झाली की पहिला प्रश्न विचारला जातो, डब्याला आज काय आहे? आणि जर एखाद्यांना आवडीच्या भाजीचं नाव घेतलं रे घेतलं की डबा घेऊनच जाणं कॅन्सल होऊन जातं. तर तसं होऊ नये असं वाटत असेल तर भाजी जरा आणखीन चटकदार बनवायची. तर ती कशी? तर त्यासाठी आपण आधी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातले. तेल तापलं की 1 छोटा चमचा मोहरी आणि जिरं घालायचं. ते चांगलं फुलू द्यायचं. ते फुललं की त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा छान असा बारीक चिरून घालायचा आणि त्याच्या पाठोपाठच लगेच आपण चिमूटभर हिंगसुद्धा घालायचं आहे. आता कांद्याचा रंग जरा बदलायला लागला की मग त्याच्यामध्ये आपण 1 छोटा चमचा आलं, लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट केलेली होती तर ती मी इथे घातली आहे. ती घालायची आणि मिनिटभर ती आपल्याला शिजवून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. आणि त्याच्यानंतर आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि तो सुद्धा छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा तेलावर. आणि त्याच्यासोबतच नाही का मी कढीपत्ता असा आपण टाकला ना मोठा मोठा, तर तो काढून फेकण्यात जातो ना, त्यासाठी काय केलं, कढीपत्त्याला बारीक चिरून घातला आहे. 5-6 पानं अगदी बारीक चिरून घेतली कोथिंबिरीसारखी आणि ती घातली आहे. त्याच्यासोबत मग ते परतून झालं की त्याच्यानंतर आपण 1 छोटा चमचा हळद, 1 मोठा चमचा आपण लाल तिखट घातली आहे. त्याच्यानंतर 1 छोटा चमचा किचन किंग मसाला, 1 छोटा चमचा कांदा लसूण मसाला, 1 छोटा चमचा धणे पावडर आणि अर्धा छोटा चमचा आपण इथं चाट मसाला घातला आहे. तर तो चाट मसाला ना थोडासा आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. चाट मसाल्यामुळे की नाही भाजीला छान असा चटकदारपणा येतो किंवा इथे तुम्ही ना आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आता ते मसाले जळू नये त्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं नाही का पाणी घालायचं आणि मसाला थोडासा शिजवून घ्यायचा. आता मसाला छान शिजला की त्याच्यानंतर मोड आलेले मूग घेतले आहे मी इथं 1 वाटी मूग घेतले आणि आता आपण ते त्याच्यामध्ये घालायचे आणि छान त्या मसाल्याबरोबर चवीपुरतं मीठ घालून छान परतून घ्यायचं आहे. आता हे परतत असताना गॅस मीडियम ठेवायचा, म्हणजे काय होतो खालचा मसाला आपला जळत नाही. असं छान सर्व प्रत्येक दाण्याला असा मसाला छान लागला पाहिजे. आता ही भाजी ना आपण कोरडीच करणार आहोत, तर त्यासाठी याच्यामध्ये पाणी ना अगदी थोडंसंच घालणार आहे मी, म्हणजे वाफेवरच भाजी शिजवणार आहे आणि वाफेवर शिजवलेली भाजी ना खूप छान लागते. आता ही भाजी ना तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा नाही का अशी भेळ म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा आपण इन्स्टंट भेळ वगैरे बनवतो ना, चुरमुरे असतील ना घरात की ह्याच्यामध्ये थोडेसे चुरमुरे, थोडीशी फरसाण वगैरे घातलं ना आणि लिंबू पिळलं ना की मस्त आपली चटकदार भेळ तयार होते, म्हणजे मुगाची भेळ तयार होते. किंवा जे डाएट करतात ना ते असंच म्हणजे सॅलड म्हणून सुद्धा याला खाऊ शकतात. तर अतिशय मस्त अशी विविध प्रकारे खाता येणारी भाजी आपली तयार आहे. आणि अशी मोड आलेली कडधान्य आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे तर तुम्ही जाणताच. तर आज मी नाही का ह्या भाजीबरोबर नाही का पराठेसुद्धा डब्यामध्ये भरून दिले, म्हणजे भाजीसुद्धा संपते आणि चटकदार लागते. तर तुम्हालासुद्धा रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.